नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आली आहे असाच एक नवीन परत बिझनेस प्रोडक्ट सगळ्या कॉस्टिंगसहित. चला मग काय करूया, कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. कॉस्टिंगसुद्धा आपण काढलेला आहे. मग काय करा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, म्हणजे मला तुम्हाला प्रश्न विचारायला लागणार नाहीत. आणि मी माझ्या ह्यानं कॉस्टिंग काढत असते, तर थोडं पुढं मागं झालं तर थोडंसं समजून घ्या. चला मग काय करूया, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
इथं आपण दोन मुठी गच्च भरून भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. स्वच्छ धुवायचा आहे. एक पाच मिनटं निथळत ठे पाण्याखाली ठेवला मी, निथळला आणि आपण काय केले, कॉटनच्या कपड्यावर पसरवून ठेवायचं आहे दोन ते तीन तास, म्हणजे यातलं सगळं पाणी टिपून जाईल. जर बिझनेस करायचा आहे तर एक काम करायचं, रात्रीच आपण फॅनखाली कढीपत्ता ठेवून द्यायचा आहे पसरवून. असा मस्त तो वाळला आहे, कुरकुरीत झालेला नाही आहे, पण त्यातलं सगळं पाणी गेलेलं आहे. असा कढीपत्ता घेतला आहे, डाळं, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, जिरे घेतलेले आहेत, लसूण घेतला आहे आणि चिंचेचं बुटूक, तिखट आणि आपण खोबरं आणि उडीद डाळ, सगळं प्रमाण आपण पुढं बघणार आहोत. मेजरमेंट सगळी बघायची आहेत. आता काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा कढीपत्ता तसाच भाजून घ्यायचा आहे एक दोन तीन मिनटं, म्हणजे त्याच्यात जरा जरी पाणी असेल तर त्या पाण्याचा अंश पण सगळा निघून जाणार आहे. आणि एक दोन तीन मिनटानंतर त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. आता ओल्या सॉरी तेल तापवायचं आणि त्यात ओला कढीपत्ता घालायचा, परतायचं. अशामुळं काय होतं, हातावर तेल उडून भाजायची शक्यता असते. म्हणून वेळ वाचण्यासाठी आणि जर बिझनेस करणार आहात तर खूप वेळ हात आपला परतून परतून खूप हात दुखतो, म्हणून काय करा, असा कढीपत्ता थोडा नॅपकिनवर फॅनखाली वाळवून घ्या आणि मग हे करा, म्हणजे पाच ते सात मिनिटात आपला कढीपत्ता छान कुरकुरीत होईल. आता आपल्याला त्याला कुरकुरीत होईपर्यंत परतायचं आहे. एक तीन चार मिनिटांनं तेल घाला, म्हणजे हातावर उडणार नाही. पण तेल घाला, तेल पण बेताचंच घाला आणि तेलामुळं काय होतं, छान स्वाद येतो तेलावर आपण कढीपत्ता परतल्यामुळं. खूप तेल पण घालू नका, खूप तेल झालं तर आपली कढीपत्त्याची चटणी जी आपण करणार आहोत त्याला नंतर वास यायला लागेल. असा छान मस्त कढीपत्ता आपण परतला आहे, छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मस्त असं चुरडला की लगेच त्याचा चुरा व्हायला पाहिजे.
कढीपत्ता छान परतलाय. आता आपण काय करूया, तो काढून ठेवूया. जर व्यवस्थित चुरा नाही झाला तर परत चुरा होईपर्यंत परतायचा आहे. आता कढीपत्ता काढून ठेवूया. आता आपण त्यामध्येच एक एक सगळे आपले पदार्थ आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहेत. इथं उडीद डाळ आहे, उडीद डाळ मी पहिल्यांदा भाजून घेते. गुलाबी सर आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ती पण काय करूया, एक दोन मिनटं भाजूया आणि मग त्यात थोडंसं तेल घालूया. खूप तेल घालायची गरज नाही, पण थोडंसं तेल घातलं की त्याला पण छान स्वाद येतो कढीपत्त सॉरी आपल्या उ उडीद डाळीला. म्हणून मी इथं दाखवलं गेलेलं नाही शूटिंगमध्ये, पण मी जरासं तेल नंतर घातलेलं आहे. आता आपल्याला कढीपत्त्याची जी चटणी आपण करणार आहोत ती घरच्यासाठी तर सुंदरच होणार आहे या पद्धतीनं, पण आपल्याला बिझनेसचं कॉस्टिंग वाढवायचं किंवा कमी करायचं असेल तर काय करायला लागेल हे मी नंतर परत तुम्हाला सांगणार आहे. कारण हे बघा मस्त झाली. आता काय झालं आहे, उडीद डाळ आता हे कमी प्रमाण आहे म्हणून मी वेगळं हे करत नाही आहे, पण तुम्ही प्रत्येक गोष्ट मोठ्या प्रमाणावर करणार असाल तर ती सगळी वेगळी वेगळी भाजून घ्या. आता हे अगदी कमी प्रमाणात आहे म्हणून मी काय केलं, उडीद डाळ जरा गुलाबी झाल्यावर आपण फुटाण्याचं डाळं घातलेलं आहे. ते सुद्धा एक दोन तीन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. पण नेहमी लक्षात ठेवा, सगळं वेगळं वेगळं भाजा. इथं कमी क्वांटिटी आहे म्हणून मी एकदम घातलं आहे, पण उडीद डाळ मस्त खमंग भाजा, काढून ठेवा. मग डाळं घाला, एक दोन मिनटं भाजा, काढून ठेवा. छान उडीद डाळ आपली गुलाबी झाली आहे बघा. आता हे सगळं आपण काढून घेऊया आणि त्यामध्ये आपण आता काय करूया, हे काढून तीळ घातलेले आहेत आणि तीळ आपण छान परत मस्त भाजून घ्यायचे आहेत. तीळ तडतडेच ते बघा, तीळ तडतडायला लागले की थांबवायचे, कारण मी आधी तीळ भाजून ठेवले होते. मी नेहमी तीळ भाजून ठेवते म्हणजे त्याच्यात आळीजाळी होत नाही आणि पटकन आपला एखादा पदार्थ करायचा आहे तर तो पण पटकन होऊन जातो. खोबरं घातलंय आणि खोबरं पण गुलाबीसर भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शेंगदाणे घाला, पण शेंगदाण्यानं टोटल चव वेगळी येते म्हणून मी इथं शेंगदाणे अजिबात घालत नाही आहे आणि बिझनेस करणाऱ्याने तर अजिबात घालू नका हे असं मी तुम्हाला सांगेन. जिरे पण भाजायचे, जिरे गुलाबीसर. पदार्थ नाही कळला तर एक कण खाऊन बघत जावा, कुरकुरीत झाला काढून ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे सगळे पदार्थ आपण काढून ठेवलेत. पूर्ण गार करायला ठेवायचे आहेत आणि मग मिक्सरवर काढायचे आहेत. हे महत्त्वाचं आहे, सगळे गार व्हायला पाहिजेत. पूर्ण महत्त्वाची टीप आहे. पूर्ण गार झाल्यावर आपण चटणी करणार आहोत. आता इथं आपलं पूर्ण गार झालेलं आहे. मी एक दोन तास ठेवलं होतं. आता काय करायचं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, तिखट, थोडी साखर, साखर नक्की घाला, साखरेनं टेस्ट खूप सुंदर येते. तिखट, गोड, आंबट हे सगळं एकत्र आलं ना खूप छान लागतं. चिंचेचं बुटूक घाला, आपण मगाशी ते परतलं नाही आहे, हे आत्ता घालायचं आहे मिक्सरवरनं काढताना. आणि एकदा आठ दहा लसूण पाकळ्या आपण घेतल्यात त्यासुद्धा आता घालायच्या आणि सगळं मिक्सरवरनं बारीक करा. असं भरड भरड खूप ठेवू नका, का ते मी पुढं सांगितलेलं आहे. पण ही चटणी आपल्याला अशीच फाईन थोडी पावडर करायची आहे. अप्रतिम चटणी लागती. तुम्ही पोळीबरोबर खावा, मुलांना तूप पोळी द्या, त्याच्यावर स्प्रिंकल करा, दह्याबरोबर खावा, खूप सुंदर अप्रतिम होतंय. फक्त मी जे तुम्हाला जे मेजरमेंट दिले त्या मेजरमेंटनं केलं की थोडं कॉस्टिंग आपलं वाढतंय. बिझनेससाठी काय करायला लागेल हे मी पुढं सांगते तुम्हाला. आता हे पन्नास पन्नास ग्रॅमचे पॅक्स करायचे, ते सुद्धा पूर्ण गा गार झाल्यावर. आणि काय करायचं आहे, पन्नास ग्रॅम अशी किंवा शंभर ग्रॅमचे पॅक्स करा, तुमच्या ह्यानं तुम्ही बघा. आणि बिझनेससाठी पन्नास किंवा शंभर ग्रॅमचे पाकिटं करून आपल्याला विकायची आहेत. खूप सुंदर अप्रतिम प्रोडक्ट होतं आहे, यात तुम्ही करून बघा. कमी जास्त काय वाटलं तुम्ही थोडं ॲडजस्ट केलं तरी चालेल, पण ही हे प्रोडक्ट सुंदर आणि अप्रतिम आहे. घरच्यासाठी करा किंवा बिझनेससाठी करा. आता आपण काय करूया, प्रोडक्ट झालेला आहे आणि आता आपण कॉस्टिंग काढणार आहोत. कढीपत्ता चटणी. आता कढीपत्ता एक कप दाबून घेतलाय, म्हणजे साधारण दोन अडीच मुठी झालाय, वीस रुपये. डाळ वन थर्ड कप घेतले, साठ ग्रॅम, पाच रुपये. उडीद डाळ वन फोर्थ कप पन्नास ग्रॅम, सहा रुपये. तीळ वन एट कप पंधरा ग्रॅम. खोबरं दोन चमचे दहा ग्रॅम. चिंचेचं एक बुटूक, जिरे एक चमचा, हिंग वन फोर्थ चमचा, पाव चमचा घातलाय, शूटिंगमध्ये विसरले दाखवायला. तेल एक चमचा सगळ्याला लागले, लसूण आठ दहा पाकळ्या आणि तिखट दोन चमचे. आता आणि साखर एक ह्याच्यात घालायची आहे. साखर एक अर्धा चमचा तुम्ही घाला, आवडत असेल तर एक चमचा घातला तरी चालेल. साखर इथं लिहायची राहिलेली आहे. आता हे सगळं पंचवीस रुपये खर्च धरला आहे. हा मी जास्त जास्त खर्च धरलेला आहे. असा छप्पन होतो आणि गॅस आणि इतर चौदा एवढं लागलेलं नाही. एक पाच सहा रुपयेच तिथं लागतील, एक साठ रुपयापर्यंत खर्च येईल. इथं माझ्याकडनं जास्त झाला आहे तरी ठीक आहे, असू देत, हे लक्षात घ्या. तर तुमचं ह्याच्यात दीडशे ग्रॅम तयार होणार, म्हणजे पन्नास ग्रॅमची तीन पाकिटं. पन्नास रुपयेला शंभर ग्रॅम मी बघितलं मिळतंय, पण पन्नास रुपये पटकन म्हणलं ना की लोकं द्यायला थोडं हे करतात. पण हेच आपलं प्रोडक्ट पस्तीस रुपयाला तुम्ही पन्नास ग्रॅम दिलं तर पटकन पस्तीस रुपये काही वाटत नाही द्यायला.
त्यामुळं पस्तीस रुपयाला पन्नास ग्रॅम तुम्ही विकू शकता. आता महत्त्वाचं कॉस्टिंग. कॉस्टिंग इथं आपलं तेवीस रुपये जातं आहे आणि तुम्ही म्हणणार आम्हाला पस्तीस, तर तसं नाही आहे. तुम्ही हे जर होलसेलमध्ये सगळं घेतलं आणि मोठ्या क्वांटिटीत घेतलं तर तुम्हाला तेरा ते पंधरा रुपये खर्च एका पाकिटाला येणार आहे पन्नास ग्रॅमच्या, आणि तेच तुम्ही पस्तीस रुपयाला विकू शकता. मी म्हणजे अगदी तीस रुपयाला जरी तुम्ही विकलं, पंधरा रुपये तुम्हाला खर्च येईल, तीस रुपये पंधरा रुपये एका पाकिटामागं आपल्याला मिळतात. हे झालं द बेस्टच प्रोडक्ट. हे तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा. पण तुम्हाला जरा अजूनच कमी हे करायचं आहे तर तुम्ही थोडंसं डाळं वाढवा, थोडे उडीद डाळ वाढवा. आता साठ ग्रॅमच्या ऐवजी तुम्ही नव्वद नका घेऊ, हे खूप होतंय, क्वालिटीत खूप फरक पडतो. पण थोडं डाळं, थोडं उडीद डाळ, थोडे तीळ वाढवा, तुम्हाला अजून कॉस्टिंगमध्ये बसेल. पण थोडं थोडंसं वाढवा. डाळ साठच्या इथं एक डाळ ऐंशी ग्रॅम घ्या, उडीद डाळ पन्नासच्या इथं साठ ग्रॅम घ्या, तीळ एक दहा ग्रॅम वाढवा, खोबरं एक दहा ग्रॅम वाढवा. म्हणजे हे तुमच्या क्वालिटीचे आहे ना, तुम्ही पुढं मागं करा, कारण तुम्हाला बिझनेस करायचा आहे. तसं करून खाऊन चव घेऊन बघा. पण हे जे मी या पद्धतीनं केलेलं आहे अतिशय सुंदर, अतिशय सुंदर लागतं. आणि आता कशाबरोबर तुम्ही खाणार, पोळीबरोबर खाणार, तुपाबरोबर, तूप पोळी तुम्ही रो रोल देऊ शकता. तर खरंच सुंदर प्रोडक्ट होतं आहे, कॉस्टिंगसुद्धा छान, व्यवस्थित चांगले पैसे मिळत आहेत तुम्हाला. आणि तुम्ही इतर चटण्या करताय त्याच्याबरोबर हे देऊ शकता, बेस्ट प्रोडक्ट.
कढीपत्त्याची चटणी आता आपण बघितली कशी केलेली आहे. आता काय आहे, ही चटणी ना खरंच बारीक करा, असं भरड खूप ठेवू नका. काय होतं की त्याच्यात डाळी आहेत तर त्या अशा दाताखाली आल्या की त्या छान लागत नाहीत, त्यामुळं फाईन पावडर जमेल तेवढी पावडर करा. म्हणजे काय होईल, खायला एक छान स्मूथनेस येईल. मग तुम्ही तुपाबरोबर, तेलाबरोबर, दह्याबरोबर ही चटणी खाऊ शकता. मुलांना डब्याला पोळीबरोबर, तुपाबरोबर स्प्रिंकल करून देऊ शकता. म्हणून एवढंच लक्षात ठेवा की ही चटणी करताना आपल्याला पावडर करायची, फाईन पावडर, की खूप क्रिस्टल असे ठेवू नका. अतिशय परफेक्ट रेसिपी होती, याच्यात आपण दाणे वापरलेले नाहीत, पण खूप सुंदर अशी ही होती विदाऊट दाणे न वापरता, शेंगदाणा म्हणजे. अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा, अतिशय सुंदर प्रोडक्ट तयार होतो, हेल्दी आहेच. त्यामुळं ह्या प्रोडक्ट खरंच एवढा सुंदर दिला तर ह्याचा बिझनेस किंवा हे प्रोडक्ट तुम्हाला विकायला खूप सोपं जाईल. चला काय करा आता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल की कुठलाही व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत पोचेल. चला मग काय करूया, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.